नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. ओला उबेर चालकांचा संप, वाहन चालक संघटनेकडून गांधीगिरीतून संताप सामील होण्याचा सत्कार. ओला उबेर चालकांचा संप सुरू, प्रवाशांना अडकून वाहन बदलण्यास सांगितले. संपामुळे प्रवाशांचे हाल. राज्य परिवहन महामंडळ आणि विविध महापालिकांच्या बसगाड्या अपुऱ्या पडत असल्यामुळे
उबेरसारख्या खासगी प्रवासी वाहतूक सेवांना मोठ्या प्रमाणावर मागणी वाढली आहे. मात्र दर कपात, वाढती इंधन किंमत व कमिशनमध्ये तफावत यामुळे ओला-उबेर चालकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. याच पार्श्वभूमीवर काही चालकांनी अनपेक्षितरित्या संप पुकारला आहे. या संपात अद्याप सहभागी न झालेल्या चालकांवरही दबाव आणण्यासाठी चालक संघटनांनी एक अनोखा मार्ग अवलंबला आहे. ज्या ओला-उबेर चालकांनी संपात भाग घेतलेला नाही, त्यांचं कल्याण दुर्गाडीजवळ गांधीगिरीतून स्वागत करण्यात येत आहे. ठाकरे गटाच्या वाहतूक सेना ठाणे जिल्हा अध्यक्ष निलेश भोर आणि चालक संघटना पदाधिकाऱ्यांनी वाहने थांबवून चालकांच्या गळ्यात हार घालून श्रीफळ देऊन सत्कार केला असून, तुम्ही अजूनही प्रवासी सेवा देत आहात, आंदोलनात सहभागी व्हा, अशी विनंतीही त्यांना भोर यांनी केली आहे. या दरम्यान ठाकरे गटाच्या वाहतूक सेना ठाणे जिल्हा अध्यक्ष निलेश भोर आणि चालक संघटना पदाधिकाऱ्यांनी वाहने थांबवून प्रवाशांना खाली उतरवलं असून इतर वाहनांची व्यवस्था करण्यास सांगितले आहे. परिणामी प्रवाशांना मध्येच गंतव्याकडे जाणं थांबून दुसरं वाहन शोधावं लागत आहे.
उबेरवाल्यांना हार आणि नारळ देऊन सत्कार केला, काय कारण?
दिनांक 15 जुलैला आझाद मैदान येथे या ओला उबेर कंपनीने जे सामान्य माणसाबरोबर त्याला आत्महत्या करण्यापर्यंत जी वेळ आणली आहे, याच्यासाठी आंदोलन सुरू केलं होतं आणि प्रत्येक पूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद हा पाळायला सगळ्यांना सांगितला होता. सगळ्यांनी बंद चालू ठेवला होता, पण तरी सुद्धा काही लोक ज्या दिवशी बंद असतो त्या दिवशी भाव वाढतो म्हणून काही लोक बाहेर निघतायत. मला सर्वांना एवढंच सांगायचं आहे की हा बंद हा तुमच्यासाठी आहे. या गोष्टीचा तुम्ही आधी नक्की नीट विचार करून घ्या, हा कोणासाठी करतोय. आज मीरा रोड येथे, नालासोपारा येथे एका माणसाने आत्महत्या केली, मालाडमध्ये सुद्धा एका माणसाने आता आत्महत्या केली है. और मैं सभी को हिंदी में भी कहता हूं कि मैं एक सबको एक बात बताना चाहता हूं कि आज जो लोग मर रहे, ऐसी मरने की नौबत तुम लोग पे कल ना आए, इसलिए सब लोग जुड़ो और सब लोग साथ में आओ, वरना आज तो सिर्फ हम हार पहना रहे, कल से हम हमारे हिसाब से करेंगे. और राहिला अजून एक विषय, प्रशासनाला मला सांगायचंय की आज लोक मरायला लागली आहेत, तर कृपया याच्यावर लवकरात लवकर काहीतरी निर्णय घ्या. आज आम्ही गांधीगिरीच्या स्टाईलनी हार घालून सगळ्यांचं स्वागत करतोय, पण उद्या हे आंदोलन तीव्र होईल आणि एवढं तीव्र होईल का याची पूर्णतः जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.